नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार not reachable, जाणून घेऊयात पूर्ण update. Pune hit and run प्रकरणी अपघातानंतर पालकमंत्री अजित पवार पुण्यात कुठेच दिसले नाहीत. त्यामुळे आमचे पालकमंत्री अजित पवार कुठे आहेत असा सवाल पुणेकर विचारत आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. एरवी घटना घडल्यानंतर प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देऊन कारवाईचे आदेश देणारे अजित पवार गेल्या 4 दिवसात पुण्यात फिरकलेच नाहीत. गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पुण्यात येऊन पोलीस आयुक्तांसोबत बैठक घेत कारवाईचे आदेश दिले आहेत. मात्र पालकमंत्री असलेले पुण्याचे अजित पवार न आल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओ. जय महाराष्ट्र.